शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहितेने आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. श्री वाघजाई क्रीडा मंडळ तेऱ्ये यांच्या वतीने डॉक्टर सुशील वैशाली सुनील मोहिते यांचा जाहीर सत्कार. तेऱ्ये गावातील पहिला MBBS doctor doctor Sushil Vaishali Sunil Mohite यांचा श्री वाघजाई क्रीडा मंडळ तेऱ्ये आणि तेऱ्ये गावाच्या वतीने रविवार दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी दुपारी 1 वाजून 45 मिनिटांनी जाहीर सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. हा सत्कार समारंभ तेऱ्ये ग्रामदेवता वाघजाई मंदिर, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी डॉक्टर सुशील यांच्यासोबत कुटुंबातील सदस्य, वडील सुनील मोहिते, आई वैशाली मोहिते, मोठे चुलते सिद्धार्थ मोहिते, अशोक मोहिते, अश्विनी मोहिते, विजय मोहिते, मेघा मोहिते, अजित मोहिते, प्रमुख मानकरी प्रकाश दळवी, सतीश पवार, उमेश बाईत, त्यांचे सर्व सहकारी आणि गावातील सर्व मानकरी, माता भगिनी, बाळगोपाळ, आप्तेष्ट व मित्रमंडळी तसेच या ठिकाणी संपूर्ण गावकरी मंडळी उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, रत्नागिरी.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?